दिदींना भेटलात, एखादं काम सांगितलं आणि तिने केलं नाही किंवा टाळलं किंवा तुमच्यावर हुसकून बोलली, असं कधी झालंय? माझी बहीण म्हणून स्तुती करत नाही. या सगळ्या नेत्यांमध्ये माझ्यासह माझ्यासह या करमाळा तालुक्यात मतदारसंघात काम करणारे जेवढे आम्ही पुढारीत ना, सगळे एका बाजूला आणि रश्मी बागल ही व्यक्ती एका बाजूला, असं ते नेतृत्व आहे. फक्त तुमच्यापर्यंत काय पोहोचवलं गेलं नाही बाबा, रश्मी दिदी म्हणजे नाही. आता ही आमच्यातच गेलेली काय होती? आता ज्याला द्राक्ष खाता येत नाही त्याला द्राक्ष आंबट, बरोबर आहे का नाही? अहो पण त्या नेतृत्वाची एकदा चुणूक तुम्ही पहा, ते नेतृत्व काय करू शकता हो? ज्या ठिकाणी भाजप सारख्या पक्षाने, देवेंद्र फडणवीस सारख्या व्यक्तीनं रश्मी बागलांचं कॅलिबर ओळखलं, कॅलिबर म्हणजे काम करण्याची पद्धत ओळखली, आणि ज्या वेळेला त्यांना ताकद दिली, आमच्या जाधव सरांनी सांगितलं हे कशासाठी ताकद दिली की एक महाराष्ट्रामध्ये पन्नास साठ हजार मताचं पाठबळ असलेली एक महिला नेतृत्व सक्षमपणे वक्तृत्व चांगलं, सुसंस्कृत नेतृत्व करू शकते, अशा महिलेची आपल्या पक्षाला गरज आहे. अरे आमच्या किशोरभाईंनी सांगितलं, जे प्रोडक्टिव्ह आहे, प्रोडक्टिव्ह, जे विकासात्मक आहे, जे भवितव्याकडे नेणारं आहे, त्या गोष्टीला बघावं. करमाळा तालुक्याला त्या नेतृत्वाची गरज आहे. अहो मामा, मामांची एक वेगळीच ख्याती होती, ती नेतृत्व परत ह्या करमाळा तालुक्यात होणं नाही. मी रश्मी दिदीच काय, माझे घरदार सगळे आम्ही मिळून जरी काम केलं ना तरी त्या माणसाची उंची आम्ही गाठू शकणार नाही. तेच काम नामदेवराव जगताप साहेबांनी केलं, ती उंची गाठणं शक्य नाही. तेच काम रावसाहेब भाऊंनी सुद्धा केलं, ती उंची गाठणं शक्य नाही. पण मला माफ करा, एक सांगा, नामदेवराव जगताप साहेब असतील, रावसाहेब भाऊ असतील, मामा असतील, जयवंतराव जगताप असतील, मामी असतील, नामदेवराव आपलं जयवंतराव जगताप असतील, नारायणबाबा पाटील असतील, संजय मामा शिंदे असतील, या सगळ्यांमध्ये उच्च शिक्षित कोण कोण होते?
यांच्या नेतृत्वाला कमी लेखत नाही, बिलकुल नेतृत्वाला मी बिलकुल कमी लेखत नाही. प्रत्येकाने आपापल्या पद्धतीनं काम केलं, शंभर टक्के केलं, पण उच्च शिक्षित नेतृत्व कुणाचं होतं? आजचा काळ आलेला आहे की आपल्या मतदारसंघाला सुद्धा एक उच्च शिक्षित नेतृत्व आपल्या करमाळा तालुक्याला सुद्धा लाभलं पाहिजे, मतदारसंघाला लाभलं पाहिजे. शिक्षणाचं महत्व वेगळं आहे आजच्या काळामध्ये. काय काय आमदार तर असे झाले त्यांचे डमी बसवलेले घुमरे सरांनी वाचवलं होतं. मला नावं कोणाची घ्यायची नाही. वैसेमध्ये डमी बसवला होता, कॉटेजमध्ये ऍडमिट झाला होता, आपलं डमी बसवला म्हणून अटक करून पोलीस स्टेशनमध्ये टाकले आणि ते कॉटेजमध्ये ऍडमिट केलं होतं. घुमरे सरांनी वाचवलं होतं. डी सी माझ्या मतदारसंघात सुसज्ज सुसज्ज झाली पाहिजे, ही एक वेगळं काम. असं त्या बॉक्सच्या बाहेर, त्या दैनंदिन कामकाजाच्या बाहेर कुणी विचार करून नेतृत्व आपल्या तालुक्यात केलंय की माझ्या मतदारसंघाला सुद्धा, माझ्या तालुक्याला सुद्धा रस्ते, पाणी, वीज ही येणारच आहे. हे ऑटोमॅटिकली येतं, डीपीसीतून म्हणा, मंत्रालयातून म्हणा, नाही तर दिल्लीतून हे कामं होतातच. हे दैनंदिन काम आहे, हे झालंच पाहिजे. की उद्या कुणी जरी असलं तिथं नुसतं पाच वर्ष एक आमदार होते झोपून जरी राहिलं, त्या मंत्रालयातले सुद्धा माणसाने अडवलं होतं, तुम्ही आमदार आहेत का? तुम्हाला चार वर्ष झालं मी आमदार आहे, मग त्याला आतमध्ये जाऊ दिलं होतं. ते बिल्लेमुळे असे सुद्धा आमदार आपल्या तालुक्यात होऊन गेलेत, मतदारसंघात होऊन गेलेत. वेगळं काम माझ्या मतदारसंघासाठी एक बाबा इथं एम I D C मध्ये रोजगार उपलब्ध झाला पाहिजे, एक चांगला हायवे झाला पाहिजे. वाशिंबे गावाचं पोटेन्शियल काय आहे? वाशिंब्यातून सुद्धा केळी निर्यात होऊ शकते. स्वतः इथले युवक का केळी निर्यात करू शकत नाही? हे जर एखाद्या लोकप्रतिनिधीनं तुम्हाला पाठबळ दिलं, मुन्नाभाई मुन्ना जोड जर पाठबळ दिलं तुम्हाला, तर तुम्ही सुद्धा करू शकाल. अक्षय, तुमच्यासारख्या युवकांनी सुद्धा व्याळमधून का चांगलं नेतृत्व करू नये? तुम्हाला जर पाठबळ असेल तर तुम्ही करू शकता. व्याळ सुद्धा काय साधं गाव नाहीये, व्याळ गावामध्ये सुद्धा ते पोटेन्शियल आहे. प्रत्येक गावामध्ये एक वेगळं वेगळेपण आहे, हे ओळखून जर काम केलं आणि ते काम आजच्या काळातले युवक करू शकतात. त्या युवकांना गरज आहे ती फक्त पाठबळाची गरज आहे.
वाईट वाटतं, वीस वर्षापूर्वी जे कामं मांडून मामांनी मतदान मागितलं आणि मामांचा पराभव झाला, आज सुद्धा प्रश्न तेच आहे. पाणी आलं पाहिजे, लाईट व्यवस्थित झाली पाहिजे, दवाखाने झाले पाहिजेत, वेगवेगळ्या योजना आम्हाला भेटले पाहिजेत. अहो ही कायम आहे हो. करमाळा तालुक्याचं वेगळेपण. अहो करमाळा तालुक्यात तुम्ही केळीकडे आता बराचसा भाग वळत चाललाय. केळीचं संशोधन केंद्र झालेलं आपल्याकडून निघून गेलं, आमदाराला कळालं सुद्धा नाही. ही वस्तुस्थिती तुम्ही माहिती घ्या. कुठे गेलं करमाळ्याचं संशोधन केंद्र केळीचं? शेलगाव क शेलगाव वांगीमध्ये हे मंजूर झालं होतं, का होऊ शकलं नाही? का आपल्याकडून गेलं? लोकप्रतिनिधी सक्षम पाहिजे त्याला, लोकप्रतिनिधी आपल्या भागाची जाण पाहिजे. छत्तीस गावं सुद्धा आपलीच आहे. छत्तीस गावामध्ये तर काय असा वेगळा विकास होतो? छत्तीस गावाच्या भागातला जरी आमदार असला तर छत्तीस गावामध्ये असं वेगळं काय काम होतंय? का तेच काम करायचं? तू जर काम नाही केलं तर तुझा ऊस नेणार नाही, तू जर काम केलं नाही तर तुझा पोरगा कारखान्यावरून काढला जाईल, तू जर काम केलं नाही तर आम्ही तुझ्या घरी पोलीस पाठवू, तुझ्यावर तीनशे शहात्तर करू, तुझ्यावर तीनशे चोपन्न करू, तुझ्यावर तीनशे सव्वीस करू, तीनशे सात करू. कधीपर्यंत हेच गावगुंडीचं राजकारण चाललं? आपल्या गावाला सुद्धा तीच सवय झाली, माणसांना वेठीस धरायचं आणि काम करायचं. या वाशिंबे गावामध्ये मी म्हणत होतो की सबस्टेशन हे मामीच्या काळामध्ये झालं. पारेवाडीमध्ये एकशे बत्तीस जरी असलं तरी अजून जरा आपल्याला विजेची विजेची कमतरता भासती. हा हो भासती, मोठ्या प्रमाणात भासते. त्यामुळे नव्याने मकाईमध्ये एखाद्या एकशे बत्तीस केव्हीचं सबस्टेशन व्हावं म्हणून ही मागणी आपण लावून धरतोय. आपल्या का भागात सुद्धा ही गरज आहे आणि फक्त भागात तीच गरज नाही तर कोर्टी उमरड पासूनचा जो अलीकडचा भाग आहे, म्हणजे आपल्या जी राशींवरून कोर्टीला येणार रस्ता, कोर्टीवरून पुढं कुस्करवाडी मार्गे मांजरगावकडे येणारा जो रस्ता आहे, मांजरगाववरून उमरड एक आपल्या हातीत घेऊन ते उजनी ह्या अर्ध्या भागासाठी जे बॅकवॉटरचा मोठा भाग आहे, जी मोठी शेतीची उलाढाल तुम्हाला माहिती आहे का, ह्या फक्त ह्या टप्प्यामध्ये जवळपास दोन हजार कोटी रुपयाची उलाढाल होती.
कृषीच्या माध्यमातून फक्त या भागामध्ये, पश्चिम भागात, करमाळा तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये दोन हजार कोटी रुपयाची मग केळी असेल, ऊस असेल, वेगवेगळ्या फळबागा असतील, खतं असतील, बी बियाणे असतील, या फक्त कृषी क्षेत्रामध्ये दोन हजार कोटीची उलाढाल होती. मला जरा नॅपकिन असता पाणीचा वापर वाढलेला असताना, विजेचा वापर वाढलेला असताना, मग ह्या भागासाठी मी परवा केतूरमध्ये सुद्धा बोललो, एक वेगळं सर्कल जसं जेऊर आहे, जसं करमाळा आहे, तसं आपल्याला पारेवाडी किंवा वाशिंबे किंवा कोर्टी असं का सर्कल होत नाही? आपल्याला सुद्धा ते सहजपणे विजेचा लाभ घेता यावा अशी परिस्थिती का निर्माण होत नाही? कारण की सबस्टेशन या भागामध्ये येणाऱ्यांची संख्या बघा तुम्ही, कात्रजमध्ये आहे, टाकळीमध्ये आहे, जिंतीमध्ये आहे, हिंगणीमध्ये आहे, पारेवाडीमध्ये आहे, वाशिंब्यामध्ये आहे, उमलवाडीमध्ये एक नवीन प्रस्तावित केलेला आहे, वाशिंब्यामध्ये आहे, उमरडमध्ये आहे, राजुरीमध्ये आहे, कोर्टीमध्ये आहे. इतके सबस्टेशन आहेत आणि इथं सुद्धा उंटावरून शेळ्या राखले जाते. जेऊरमध्ये साहेब बसतो आणि त्याला सांगायचं की लाईट येणार का नाही, करमाळ्यामध्ये साहेब बसतो सांगतो लाईट येणार का नाही. का आपल्या भागाला सुद्धा वेगळं सबस्टेशन म्हणजे वेगळं सर्कल होत नाही? का इथे एक वेगळा डेप्युटी इंजिनियर नेमला जात नाही? इथं वेगळे ई जेई का नेमले जात नाहीत? विजेची डिमांड तेवढी. हे अलीकडच्याच काळात या उजनीच्या दोन हजार चौदा नंतर आणि विशेष करून दोन हजार सोळा पासून का दरवर्षी उजनी मायनस पन्नासला टेकती? मांजरगावची चारी, वाशिंब्याची चारी, अहो केतूर एवढं जवळचं गाव, ते केतूरला सुद्धा चारे करावं लागले. कोंढार चिंचोली तर पाण्यात आहे, कोंढार चिंचोलीचं गावच पाण्यात असल्यासारखं, एक टापू असल्यासारखं आहे, फक्त जायला एक रस्ता आहे मधून. बरचसं क्षेत्र त्या कोंढार चिंचोलीचं कात्रजमध्ये, बरचसं क्षेत्र टाकळीमध्ये, त्या गावाला सुद्धा चारे काढावं लागले. उमरड, गोयेगाव, गोयेगावच्या त्या कोपऱ्याला काय जरी केलं तर पाणी हलत नव्हतं त्या कोपऱ्यात. मग का अलीकडच्याच काळात दोन हजार सोळा पासूनच उजनी मायनस पन्नासला जाते? तुमच्या सगळ्यांना पाईपलाईनी वाढवावं लागतात, कॅबला टाकावं लागतात, तुम्हाला चाऱ्या खांदावं लागतात का?
आपल्या लोकप्रतिनिधीचं काम नाही पाणी वाटपाची बैठक असती, पाणी वाटपामध्ये अनियंत्रितपणे पाणी सोडलं जाऊ नये. द्या ना निश्चितपणे, तुम्ही पंढरपूरला पाणी द्या, तुम्ही कर्नाटकला पाणी द्या, तुम्ही सोलापूरला पिण्यासाठी पाणी द्या, मोहोळला पाणी द्या, मंगळवेढ्याला पाणी द्या, माळशिरसला पाणी द्या, माढ्याला पाणी द्या, बार्शीला सुद्धा पाणी द्या, उजनी त्या उज धाराशिवला सुद्धा पाणी द्या. पाण्यावर अधिकार प्रत्येकाचा आहे, पण नियंत्रितपणे सोडा ना. पहिला अधिकार ह्या भागातल्या ज्या गावांचं पुनर्वसन झालंय, ज्यांनी घरदार शेत वस्ती सोडून त्याग केलेला आहे, त्या गावांना प्राधान्य द्या आणि पाणी बाहेर सोडा. हे नियोजन आपलं झालं पाहिजे. भैरवनाथाच्या कृपेनं अजून सुद्धा कृपादृष्टी भैरवनाथाची या वाशिंबे गावावर आहे. या भैरवनाथाची सुद्धा भक्ती ठेवत मामींनी तीर्थक्षेत्रामध्ये भैरवनाथाचा समावेश करून घेतला. लाखो रुपयाचा निधी या भैरवनाथ मंदिरासाठी आला. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून झाला असेल, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून झाला असेल, हे काम बागल कुटुंबाचं हे काम बोलतंय, आज तुमच्या पुढे मांडतोय. आज वाशिंबे गावांनी माझी तुम्हाला एक वेगळी विनंती करण्यासाठी आम्ही सगळेजण तुमच्यापर्यंत आलो. मला अजून जास्त तुमचा वेळ घ्यायचा नाही, वक्ते बरेच बोलले, प्रत्येकाला विषय माहीत आहेत. आज आपल्या हक्काची व्यक्ती आपल्या मतदारसंघाचं नेतृत्व करावी यासाठी आम्ही तुमच्यापर्यंत येतो. ज्या व्यक्तीला पुढं समोर बसून तुम्ही व्यवस्थित बोलू शकता, तुमच्या अडचणी सोडून घेऊ शकता, तुमची कामं हक्काने सांगू शकता, चुकलं तरी भांडू शकता, भांडू शकता कुठल्या लोकप्रतिनिधीला. या दहा वर्षात झालेल्या कुठल्या लोकप्रतिनिधीला तुम्ही हक्काने तेवढं बोलू शकलात का, भांडू शकलात का? माणसं अजून सुद्धा म्हणतात मामांचे संस्कार आहेत, बाकी काय नाही, पण बागलांनी कधी कोणाचं वाईट तर केलं नाही, बागलांनी कधी दारं बंद केली नाहीत, बागल कुणाला दरडावून बोलले नाहीत, बागला पुढं बोलायला कुणी घाबरत नाही. अजून सुद्धा तो चांगुलपणा बागल गटाने जपलाय, हे तुम्ही सर्वांनी ओळखावी. आणि खास करून युवक बांधवांनी आज निवडणूक आपल्या सगळ्यांनी हातात घेण्याची गरज आहे. तुम्ही मी आपण समवयस्क आहेत, आपण जर एक होऊन काम केलं, आपल्यापैकी प्रत्येकाने ठाण मांडून जर आपलं गाव, आपला भाग, आपला परिसर, आपला तालुका, आपला मतदारसंघ जर व्यवस्थितपणे राखला तर निश्चितपणे उद्याचा होणारा आमदार हा आपल्या मतातला होईल, आपल्या मनातला होईल.
त्याच्यासाठी तुम्ही सगळ्यांनी काम करावं. तुमचा आशीर्वाद, तुमचं प्रेम, तुमचं सहकार्य रश्मी दिदींच्या आमच्या बागल गटाच्या पाठीशी ठेवावं ही विनंती आपल्या सर्वांना आजच्या निमित्ताने करतो. जाता जाता अजून एक महत्त्वाचा विषय राहिला. फक्त एकच पूल नाही, गोयेगावपासून अगोतीला जाण्यासाठी, कोमलवाडीपासून सांडगावला जाण्यासाठी, डोकरीपासून कालठणला जाण्यासाठी या पुलांची आज गरज आपल्या उजनी बॅकवॉटरला मोठ्या प्रमाणात भासवते. फार मोठा त्याग आपल्या सगळ्यांना करावा लागला, माझ्या या बागल गटाच्या कुटुंबाला, परिवाराला करावा लागला. कुगावचं क्षेत्र ही आपल्या कुटुंबात झालेली हानी, आपल्या बागल गटात झालेली हानी, अजून सुद्धा ती व्यक्ती खचलेली. तुमच्या माझ्यासारख्या सहकार्यांनी त्या माणसाला बळ देणं गरजेचं आहे. जगताना तरी कुठल्या वडिलाला ही बघण्याची वेळ येऊ नये, मुलाला खांदा देण्याची वेळ येऊ नये, ह्या दुःखाला सामोरे त्यांना जावं लागलं. एवढा मोठा त्याग आपल्या कुटुंबातल्या एका सदस्याकडून झालाय. ती गरज ओळखून ही एकच नाही तर तिन्ही पूल लवकरात लवकर होण्यासाठी, रिटेवाडीचा प्रश्न मार्गी लागण्यासाठी आदरणीय फडणवीस साहेबांची वेळ घेऊन रश्मी दिदी बैठक लावण्याचं काम करतील. हा जाता जाता शेवटचा शब्द तुम्हाला म्हणून देतो. आणि सत्तेविना सुद्धा काम होऊ शकतं हे या नेतृत्वाने दाखवून दिलेलं आहे, रश्मी दिदींनी दाखवून दिलेलं आहे. यासाठी तुम्ही त्यांच्या डोक्यावर आशीर्वादाचा हात सगळ्या ज्येष्ठ बांधवांनी ठेवावा ही विनंती करतो आणि थांबतो, रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.